पिहून आज पुन्हा एकदा साडी घातली कारण आम्हाला करायचं आहे शूटिंग आहे ना पिहू?
किती भारी साडी आली बघितली.
तुझी पर्स कुठे पिवड्या? पर्स कुठे कुठे आहे तुझी पर्स? आणि तुला आज साडी खूपच भारी आली ग. हम्म, कोणी घातली?
कुणी घातली?
कोणी घातली? आजीने घातली. आज आता काकूबाईचा व्हिडिओ बनवायचा आहे का? काकूबाईचा व्हिडिओ बनवायचा? तुला काकूबाई करायचं का पिहो?
दुसरं बनवा मला.
बाबा इकडे ना माझं.
काय काय अरे काय झालं ते सांग.
ये ना. ये ना, ये.
हे असं बोलवून नेतं बघ मला, नको काहीतरी हऱ्या हुऱ्या दाखवत. काय
काय त्याच्या नादी लागतं मग?
काय हा भूतावाला काय होट फाटलाय ना तुझा, गप बसणार का?
भूतावाले भूतावाले.
पिवड पिवड्या तुला काकूबाईचा व्हिडिओ बनवायचा ना? हा नको मग कसला बनवायचा? कसली तुला तुला ऍक्टिंग येते ना बाबू? ऍक्टिंग येते ना? मी तुझी ऍक्टिंग घेऊ का? ओके आता आपण इथे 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 बस, इथे बस. ओके तुझं तुझं नवरस घेतो. ओके मांडी घालून बसा. Take ready. हा मी मी करल तसं करायचा. आता हस म्हणलं की हसायचा. सरळ बस एकदम टाईट. ए कृष्णा सर टाईट बस. हसा <laughs> मोठ्याने. हा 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 हा. रुसा. ते राग झाला बाबू, राग झाला, रुसायचं असं असं असं. पप्पाने तुला खाऊ नाही दिल्यावरती तू कशी रुसते? हम्म थांब कृष्णा, कृष्णा तू रुस.
अगं, आलं कसं ते?
तसलं कसलं रुसतोय? एक किलोमीटर होट बाहेर काढतोय. गपकी वाजू नको का. हा पहिल्यापासून हसा, रुसा, रागाने बघ माझ्याकडं. राग राग. ओके आता रडा. हस हसत नाही रडायचं, सिरियस रडायचं. असं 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 रड. ऍक्शन. हे खाली घे. हे हसती या, हसत हसत. बरं ठीक आहे, हात खाली घे, हात खाली घे. आता गपकी वाजू नको लाग कृष्णा, गपकी राहा.
मला वाजव म्हणलं लेखन देतो.
हा तुला एका सपक्यात तुझा दुसरा दात पाडेल बरं का. आता गप बस. वाजू नको म्हणले ते हे करतो का, फुगून वाजवतो का? कसलाही चित्र आहे तो. अभ्यासाच्या नावाने बोंब तू बक्की बक्की आहे का ध्यान आहे का?
ढिकी टाकून दे आता तर पिशवी हातातली.
सोड की पिशवी हातातली खाली.
मुद्दाम करतय
तुला दिन सोडून बर का तिकडं रेल्वे स्टेशनला जा मग तिकडं. देऊ का सोडून? बस आम्हाला पिवडीच बस मग.
अयो.
हाय का नाही पिवड्या? हुशार आहे ना तू. हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली घ्या. हा आता इकडे बघ. हम्म आता घाबरायचं, घाबरायचे ऍक्शन करायचे. पिऊ रेडी? घाबरायचे ऍक्शन करायचे. हा घाबर. ती शॉक झालं बाबू, ती शॉक झालं. घाबरायचं असं. तुला भूत दिसल्यावर कशी घाबरते, कशी घाबरते भूत दिसल्यावर? हो हो तशी घाबरते बाई. बरं आता डायलॉग म्हणून दाखव एक. हा हा म्हण पिऊ.
हं?
अव शेवंताबाई कुठं गेला?
का?
अव शेवंताबाई म्हण
अहो श्रद्धाबाई,
मोठ्याने. अव शेवंताबाई
अहो श्रद्धाबाई, कुठं गेला?
कुठं गेला? काय
चार्जर चार्जर.
चार्जर का? हम्म, धर चेंज करून आण.
हम्म, हम्म, हम्म.
तुझा मोबाईल त्याला डवचून बघ, तुझ्याला बसतं का?
माझी लाईटिंग नाही ते आहे आता हे आणलंच होतं की तसंच बसतंय आणतो मी.
हा त्याला म्हणायचं
नाही झालं तरी परत येते चांगलं आहे.
काय चांगलं
ओळखीचंच आहे दुकानदार.
पण ते लवकर ये, दुसरं शूट करायचं आपल्याला ते ह्याचा गाडीचा.
आलो.
पिऊ दुसरं काय ऍक्शन घेऊ का? तुला डायलॉग येतो का बोलायला? हं? कुठं चालली आहे म्हातारी बाई?